अरे सब जन बैठा है, एक जन आओ ना.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सरसे स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar YouTube चॅनलवर. आणि मित्रांनो बघू शकतोय आज रोजी आपलं हे जे लोडिंग चालू आहे ते मार्केट लिंबू कलमी रोपांच्या लिंबू रोपांचं लोडिंग चालू आहे. ही कलमी झाडं आहेत. आता कलमी झाडं आता जास्त तर आपले जे व्हिडिओ असतात ते आपण कागदी लिंबू भरत असतो, पण आज आपण मार्केट लिंबू भरतोय. कारण त्याचं कारण असं आहे की ही जी रोपं आहेत ती अतिपावसाच्या भागामध्ये म्हणजे पाटण साईडला, कोकणमध्ये थोडक्यात आपण म्हणू शकतोय कोकण साईड आहे, कोकणसारखं वातावरण, अतिपाऊस अतिवृष्टी असते. तर यासाठी आपल्याला ताण जरी बसला नाही, कारण कसं असतंय फळझाडं म्हटली की ताण असतोय प्रकार की ज्याच्यामध्ये पाणी बंद करावं लागतं, झाडं सुकल्यानंतर त्याला फ्लॉवरिंग फ्रुटिंग चांगल्या प्रकारे येत असतं, फळझाडांचं हे वैशिष्ट्य असतंय. तर त्यासाठी ह्या झाडाला ताण जर बसला नाही तर फळ येणार नाही आणि शेतकऱ्याचं नुकसान होणार. यासाठी आपण देत असताना कलमी झाडं देतो. जसं तैवान पिंक आहे की ज्याला बारा महिने कळी असत्या, तशीच आता ही जी मार्केट लिंबूची जी रोपं आहेत असताना ही तीन किलोच्या बॅगमध्ये दीड वर्षाची रोपं आहेत, बघू शकतोय आपण. पण ह्या दीड वर्षाच्या रोपाला आत्ता जरी म्हटलं तरी फ्लॉवरिंग फ्रुटिंग आलेलं आहे आणि बरीचशी झाडं आता आपण याच्यामध्ये फ्लॉवरिंग फ्रुटिंगची टाकलेली आहेत मित्रांनो. तर अशा पद्धतीने हे जे आपण रोपांचं जे लोडिंग करतोय तो आहे मार्केट लिंबू. यालाच आपण बालाजी लिंबू, गुटी कलमाचा लिंबू किंवा बारमाही लिंबू आपण म्हणत असतोय. आणि आपण बघू शकतोय की आता इथं थोडंसं डेमोसाठी बघू शकतो की आपण फ्लॉवरिंग फ्रुटिंग चालू झालेलं आहे मित्रांनो. तर हे अशा पद्धतीनं फ्लॉवरिंग फ्रुटिंग चालू झालेली आणि अवघी दीड वर्षाची रोपं असणारी, आणि ह्याला जर उत्पादन म्हटलं तर वर्षा दीड वर्षात आपण उत्पादन धरू शकतोय आणि चांगल्या प्रकारे उत्पादन काढू शकतो मित्रांनो. तर अशा पद्धतीनं ह्याची जी लागवड आहे ती आपण बारा बाय बारावर करायची आहे. एकरी साडेतीनशे रोपं लागतात. आता हे जे देसाई काका आहेत किंवा अमर देसाई सर असतील, आता हे आपल्या कॉन्टॅक्टमध्ये आहेत आणि त्यांनी आता ही रोपांचं बुकिंग आज केलेलं आहे आणि आज लगेच आपण यांचं रोपांचं लोडिंग घेतलेलं आहे मित्रांनो. तर बघू शकतो आपण की कशा पद्धतीने हे लोडिंग चालू आहे. आणि ही जी झाडं आहेत ती आपण बारा बाय बारावर त्यांना लावण्याचं सजेशन दिलेलं आहे. आणि ह्या झाडाची लाईफ जी आहे, कारण झाडं ही पसरतात, उंच जात नाहीत, काटा कमी असतोय मित्रांनो, काटा नसतोच म्हणायला काय हरकत नाही. तर अशी ही काटा कमी असलेली आणि जागेवर पसरणारी झाडं असल्यामुळं ह्याला जास्त अंतर ठेवण्याची गरज नाही. आता आपण जर कागदी लिंबू बघितला, आता आपल्याकडे तिकडे त्या साईडला कागदी लिंबू आहे, तर कागदी लिंबू म्हटलं तर हा पसरतो जास्त, काटा असतो, मग त्यामुळं त्याला अंतर हे जास्त ठेवावं लागतंय. पंधरा बाय पंधरावर नियोजन असतंय. आणि आता बघू शकतो की कसं व्यवस्थित रोपं, आता यांची दीडशे रोपं आपण भरायचं नियोजन घेतलेलं आहे. तेवढंच तीस गुंठ्यामध्ये त्यांना बाकीसुद्धा झाडं लावायची आहेत, त्या हिशोबानं त्यांनी दीडशे झाडांचं प्रायमरी तत्वावर नियोजन घेतलेलं आहे. अजून त्यांची पुढं यामध्ये लागवड असणार आहे मित्रांनो. आता हे जर प देसाई सरांचं गाव म्हटलं तर मुक्काम पोस्ट त्रिपुडी, तालुका पाटण, जिल्हा सातारा असं हे लोकेशन आहे. अतिपावसाचा भाग असल्या कारणानं आता त्यांनी हे जे कलमी लिंबू घेतलेलं आहे. आता ह्याची जी रोपं जी आहेत ती आता आपण कराडमध्ये सुद्धा वाघाव असेल आणि वडोली निळेश्वर असेल, इथे आठशे झाडांचा आपण सीझनच्या सुरुवातीला रोपं दिली होती आणि अशीच आता त्या भागामध्ये आपण आता पाटणमध्ये कलमी रोपांचं हे नियोजन दिलेलं आहे मित्रांनो. असं आता ही जी आपली नर्सरी आहे ती कोल्हापूर जिल्ह्यातील शाहू तालुक्यात मलकापूर या गावी पस्तीस एकरात नर्सरी आहे. शासन मान्यता आहे. खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन देणारी महाराष्ट्रातली सर्वात जुनी सर्वात मोठी नर्सरी आहे. सर्व प्रकारची खात्रीशीर फळझाडं, फुलझाडं, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याची इत्यादी सर्व प्रकारची रोपं मिळतात. आणि रोपं कुठलीही सॉर्टिंग करून बघू शकतो आपण, खराब रोपं अशी बाजूला काढली जातात, चांगली चांगली रोपं दिली जातात मित्रांनो. तर अशा पद्धतीने हे नियोजन आहे. आता आपण इथं बघणार आहोत ही दीड वर्षाची रोपं आहेत मार्केटची आणि हीच त्या शेजारी आहेत कागदी लिंबूची. तर अशा पद्धतीने बघू शकतो की आता हा पातळ सालीचा लिंबू आहे. झाडं ही बियापासून बनलेली असतात, त्याच्यामुळं ह्याची जी रोपाची जी उंची आहे ती जास्त राहते, ह्याला काटा राहतो. त्याच्यामुळं ह्याचं जे नियोजन आहे ते आपण पंधरा बाय पंधरावर आता झाडं लावत असताना कुठलीही फळबाग झिगझॅग लावायची आहे. आता झिगझॅग काय असते काय नाही हे सर्व तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिलेला आहे. लागवड अंतर असेल हे सर्व गोष्टी आपण हे सांगितल्या जातात. तुम्ही एक वेळ आपलं नियोजन असेल तर दिलेल्या नंबरवर संपर्क करा आणि येणं शक्य असेल तर नर्सरी व्हिजिट करा, येणं शक्य नसेल तर ऑनलाईन बुकिंग करून रोपं घरपोच मिळवू शकता मित्रांनो. तर आता जास्त वेळ न घालवता भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.